नमस्कार. डी पी चौधरी प्रस्तुत आपली शाळा अपना स्कूल या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत.
नवीन शैक्षणिक व सामाजिक व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
माझं वय वर्ष फक्त एक्क्याण्णव आहे. किती? एक्क्याण्णव. नाही, फक्त एक्क्याण्णव.
फक्त एक.
फक्तमुळे काय होतं?
काय होतं रे? कमी वाटतं का जास्त?
फक्त या शब्दाचा अर्थ काय? Only ninety one. आयुष्यात काही कमी पडणार नाही. माझे केस पांढरे झाले, माझं वय वर्ष एक्क्याण्णव आहे. मला तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे? मला तुमच्याकडनं काही नको. मला एकच अपेक्षा आहे, तुम्ही सगळेजण मोठे झालेले पाहणं, तुमच्या आईवडिलांचं नाव काढणं, तुमच्या घराण्याचं नाव काढणं, तुमच्या गावाचं नाव काढणं. मला असं सांगा, आपल्या राष्ट् राष्ट्रपिता कोण आहेत? बरोबर आहे क्या? कोणची जात त्यांची? आदिवासी समाजातल्या आहेत त्या. मग आदिवासी समाजातली एक स्त्री, एक मुलगी, ती कधीतरी मुलगीच होती ना, आता त्या मोठ्या झाल्या, एवढ्या मोठ्या त्या होऊ शकतात. कोणीतरी पायलट होऊ शकतं, कोणीतरी आणखीन याच्यावरती परग्रहावरती जाऊ शकतं. काय कमी आहे आपल्याला? आपण म्हणू ते आपण करू शकतो. आणखीन एक गोष्ट मला सांगायची, ती मुलांना मुख्य म्हणजे सांगायची आहे. आज गेले काही वर्ष माझा एक अनुभव असा आहे, कसली स्पर्धा घ्या, मुलींची संख्या सत्तर, मुलांची संख्या पंचवीस तीस. मग पहिल्या दहांचे नंबर लावले तर त्यातल्या आठ मुली, दोन मुलं. मला तुम्हाला मुलांना सगळ्यांना असं म्हणायचं आहे, तुम्ही एवढे उदासीन का? बघा, एकेकाळी अशा होत्या की मुली पुढे येत नव्हत्या, हा प्रॉब्लेम होता. आता मुलं पुढे येत नाहीत, हा प्रॉब्लेम आहे. त्या पुढे आल्या पाहिजेत, त्या मोठ्या झाल्या पाहिजेत. उद्या त्या आई होणार आहेत, मुलांना जन्म देणार, वाढवणार आहेत, त्या पुढची पिढी घडवणार आहेत त्या. आम्ही आम्ही का नादान व्हायचं? आम्ही का ऐकू व्हायचं? आम्ही का मोठं व्हायचं नाही? जे त्या मोठ्या झाल्याचं दुःख नाही, तुम्ही मोठे होत नाही यात हे माझं दुःख आहे आजचं. विचार करा सगळ्याजण याच्याबद्दल. आणि मी तुम्हाला सांगतो, मी हे जे सांगतोय ना, हे सांगणार कोणी तुम्हाला भेटणार नाही, कोणी भेटणार. अनेकदा तर असं सांगितलं ना, महत्वाकांक्षा ठेवूच नका. मी महत्वाकांक्षा ठेवली म्हणून इथपर्यंत येऊन पोचलो. आज जिल्हाधिकाऱ्यांना मी कधी फोन करू शकतो, रात्री अकराला सुद्धा.
सीओना कधी फोन करू शकतो, मंत्र्यांना कधी फोन करू शकतो. आपले पालकमंत्री मला ऋषितुल्य व्यक्तिमत्व म्हणून म्हणतात, मी कधी काही सांगितलं तर त्याला हो म्हणतात. हे सगळं जे आहे, हा सगळा अपार आदर मला जो मिळाला ना, या सगळ्याचं श्रेय मला नाहीये, माझ्या आईवडिलांनी मला घडवलं, माझ्या शिक्षक शिक्षकांनी घडवलं, त्या काळातल्या नेत्यांनी मला घडवलं. त्यांचं काम ते करतील, पण माझ्या वर्गातली सगळी मुलं माझ्यासारखी मोठी झाली का हो? तर एक गोष्ट तर विसरता येणार नाही, ही सगळी माणसं तुम्हाला घडवण्याचा प्रयत्न करतील, आई वडील, शिक्षक शिक्षिका, भोवतालची माणसं सगळे, पण तुम्ही स्वतःला किती घडवून घेता हे महत्त्वाचं आहे. स्वतःला घडवून घेणे हा विषय, त्याच्याकरता मी इंग्लंडचं उदाहरण देतो. इंग्लंड हा एवढासा छोटासा देश आहे, आपल्या एखाद्या प्रांतापेक्षा सुद्धा लहान. त्यांची लोकसंख्या किती? अर्ध्या जगावरती दीडशे वर्ष राज्य केलं त्यांनी. राज्य केलं म्हणजे काय केलं? भारतामध्ये प्रांत किती, जिल्हे किती, शेकडो जिल्हे आहेत. एवढ्या सगळ्या जिल्ह्याचे बारा अधिकारी हे ब्रिटिश असायचे. मला सांगा, ते जन्मालाच आले होते का? कलेक्टर म्हणून, कमिशनर म्हणून जन्माला आले होते का? ते घडवले गेले होते आणि घडले होते, त्यांनी घडवून घेतलं होतं स्वतःला. मला सांगा, एखाद्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी ब्रिटनमधून येतो, बंगालमध्ये जाणारा बंगाली शिकतो, आसाममध्ये जाणारा आसामी शिकतो, मरा-, महाराष्ट्रात येणारा मराठी शिकतो. का तर त्यांची महत्वाकांक्षा होती सगळ्या जगावरती आम्ही राज्य करू. जगावर त्यांनी दीडशे वर्ष राज्य केलं. आपल्याला कोणाहीवरती राज्य करायचं नाहीये, आपल्याला स्वतंत्र राहायचं आहे. आणि आज आपला देश त्या दिशेने चाललाय. जगामध्ये ज्या पंतप्रधानांना कधी कुणी मानत नव्हतं त्या आपल्या पंतप्रधानांना आज सगळं जग मानताय. त्यांच्याशी पंगा घेण्याचा ज्याचा प्रयत्न चाललाय त्यांना धडा शिकवण्याचं काम आपले पंतप्रधान करतायत. आपले पुढचे दिवस हे फार फार चांगले आहेत. तुमच्या व्यक्तिगत जीवनातले, तुमच्या सामूहिक जीवनातले नाही, जगाच्या इतिहासामध्ये काहीतरी इतिहास घडवण्याचं काम भारत पुढच्या काळात करणार आहे. आपण भाग्यवान आहोत, आपण भारतात जन्माला आलो.